काय गोष्ट कशासाठी दिल्या?
वार तर बोललो घोषणा देणार ना, आमची घोषणा झाला, आम्ही अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
प्रेस चालू होती इथं. द्या. तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. एक मराठा
कोटी मराठा.
तुमच्या समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
संविधान संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही. एवढा वेळ चालू आम्ही.
काय नाही, अडचण नाही.
अरे तू कोण आहेस?
हो, त्याला सोडून देतो तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन गोष्ट दिल्या तर?
आम्ही थांब दोन मिनिट, थांब दोन मिनिट. तेच म्हणतो, आम्ही शांततेत घोषणा देतोय. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय कोटी मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो. कोणाला हा अडचण असेल इथं कोणाला? आम्ही कोणाला एक शब्द बोललो का? इथं पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
अहो, तुमचे सहकारी तुमचे हे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
म्हणजे आम तुमच्या तक्रार कोणी केली त्याला विचारलं.
म्हणत का आम्ही तक्रार कोणी केली त्याला विचारा ना तुम्ही.
तक्रार कोणी केली? घोषणा दिली, तक्रार कोणी केली?
सरळ सरळ दिसतं ना महाराजाबद्दल राग तुम्हाला.
ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलं का अशा लोकांना तुम्ही? सरळ विचार ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रोटेक्शन दिलं
तुम्ही विचारायला आला का साहेब?
काय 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 नंतर पिऊन लावली की आता त्याला काय केलं?
आमच्या दबाव टाकायला दिलं का पोलीस प्रोटेक्शन?
दारू पिऊन लावली काय काय नंतर काय झालं ना ती सांगण्यावर विचारत आला तुम्ही.
ठीक आहे, तुमची चुकी नाही, परंतु आमची विनंती आहे तुम्हाला, अशा लोकांना तुम्ही जावरा, तुम्ही प्रोटेक्शन देऊन आमच्यावरती ते लोक सोडू नका. अशी
असा दबाव आणू नका, दबावाला बळी पडणार आम्ही नाही.
आमच्या माणसं नाही, आम्ही का पाकिस्तानात आलो? सार्वजनिक आहे ना. मग
घोषणा देताना प्रयत्न चालूच नाही.
आमची माणसं नाहीत काही, आम्ही नाही देऊ शकत गोष्ट.
कुणी अडवलं?
अडवलंय तुम्ही, द्या ना मग. तुम्हाला नाही म्हणतो का तुम्हाला?
आतापर्यंत लय सर केलं साहेब, सर लय केलंय.
द्या ना तुम्ही बा. सहन भरपूर केलंय, काय संबंध नाही.
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं तर सर ना
काय काय घोषणा द्यायला अडचण काय आहे?
आम्ही आमच्या
शांत बसणार नाही,
तुम्हाला काय अडचण आहे?
समाजाचं आमच्या
शांत बसा.
तुम्हाला काय अडचण आहे?
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही,
संविधान संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
तुम्हाला काय अडचण आहे? बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
काय नाही, अडचण नाही.
एवढा वेळ चालू आम्ही.
महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाला घोषणा द्यायला मग तुम्ही अडवताय आम्हाला. तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलं?
सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाही आम्ही आम्ही तुमच्या विरोधात घोषणा दिली का तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा तुम्ही.
महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटलांना आम्ही दिले ते.
ए, गावाने तुम्ही बाद झालं. ए, बाद झाली, बाद झाली.
ठीक आहे, सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
ठीक आहे, दलाल आहे तू दलाल.
अरे तुझी काय आहे सांग.
मोठा दलाल आहे तू
अरे तू
ओ हाके
दलाल.
कोण आहेस?
हाके हो, चालेल, सोडून देतो तुम्ही.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन गोष्ट दिल्या तर कुठली?
आम्ही आमची पण प्रेस होती, आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं गोष्टीची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्ध बोललो तू, अर्ध बोललो.
मग काय गोष्ट कशासाठी दिल्या?
घोषणा देणार ना आमची
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
घोषणाची अडचण आहे तुला?
घोषणा काय नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिलं.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची
द्या की अजून द्या, अजून
एवढा
अडचण आहे?
द्या, अजून द्या.
राग कसं काय तुम्हाला?
अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कसं काय राग येतोय तुम्हाला? मराठाबद्दल एवढा राग कसं काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसीचा राग,
ओबीसी आमचा मित्र आहे,
मराठा समाजाने जातीवाद
एवढा
मित्र आहे,
कधी केला नाही.
ओबीसीचा. आमच्याकडे माणसं नाही, आमच्याकडे माणसं नाही, तुमच्याकडे
मित्र आहे आमचा ओबीसी.
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
माणसं आहेत होय. हा
तुला किती माणसं आहेत, कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? तर आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?
आणखी
हा मग येतील ना. तू घेऊन आला मग शाळा आला काय?
घेऊन आलो माहिती का? तुला बघून आलोय घेऊन, तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल रे चल.
अरे हा, तुझे प्रेस तुझे प्रेस सांगायला लागला, इथं इथं सांग तुझे प्रेस.
ए काय बघतो, चल. लागला सांगाय तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय म्हणतात नाही.
मला हात लावू दे गेले सांगतो काय. बापाची जागीरदार आहे.
तुझ्या हे, तुझ्या बापाची का मग?
हा तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला? तुझ्या बापाची का नाही तरी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
परत मागणं गोष्ट देणार, मागणं काय देणार.
मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.